महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे लाडके प्रशांतजी काळे साहेब आणि माधुरीताई काळे यांच्या सल्ल्याने आज हे जे प्रोग्राम होत असतात, प्रत्येक प्रोग्राम जे होत असतात ते अतिशय भरगच्च आणि मोठ्या प्रमाणात होत असतात. कार्यकर्ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला साथ देतात. सकाळपासून जवळजवळ ECG, मोफत चष्मे, अल्पदरामध्ये चष्मे वाटप, याच्यामुळे हे सर्व आरोग्य शिबिर आज महाआरोग्य शिबिर सादर होत आहे. त्याच्यामध्ये खूप वार्ड क्रमांक अ ब क ड, प्रभाग क्रमांक 15 अ ब क ड, 88, 99, 100 याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. आणि येत्या 29 तारखेला आमचा साडी पैठणी हा अमराई फाउंटनमध्ये हा प्रोग्राम पैठणीचा पण होणार नाही होणार आहे. 1, 2, 3 अशा तीन पैठणी, गोल्ड कॉईन आणि चांदीचा करंटा असे आम्ही सोन्याचे नथ असे ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे पण प्रतिसाद खूप मिळेल आम्हाला, एवढंच मी अपेक्षा ठेवतो. आणि माधुरीताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आता जेवढे प्रोग्राम आहेत ते आम्ही भारती महेंद्र एटमे आणि महेंद्र विठ्ठल एटमे हे त्यांना नेहमीच त्यांच्या पाठीमागे सावलीसारखे उभे राहतील, एवढे दोन शब्द बोलतो.
अशीच गर्दी आहे, सतत लोक येतात आहे, जातात आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा वारसा चालवत पुढे आम्ही निघालेलो आहोत. आमचे पक्षप्रमुख माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय प्रशांतजी काळे यांच्या पाठिंब्यामुळे आज या ठिकाणी अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सहकार्याने आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. पॅनल क्रमांक 15 आणि 88, 98, 99 आणि 100 या चार वॉर्डांसाठी, चार प्रभागांसाठी आपण हे आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. अनेक नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि अनेक जण अजून वेळ आहे तर येतील आता. आणि या शिबिरामध्ये आपण जे काही तपासणी असतात, प्राथमिक तपासणी त्या ठेवलेल्या आहेत. चष्मे वाटप आहे, म्हणजे डोळ्यांची तपासणी होणार आहे, मोतीबिंदूचे ऑपरेशन्स या ठिकाणी फ्रीमध्ये केले जाणार आहेत आणि त्याचबरोबर अनेक सुविधा, जर काही तशीच गंभीर आजार असेल तर त्याचे त्या आजारावरचे उपचार आणि त्याची शस्त्रक्रियासुद्धा आम्ही अवेलेबल करून देणार आहोत नागरिकांना स्वस्तामध्ये आणि काही शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या फ्रीमध्ये होणार आहेत. तर त्या या आरोग्य सुविधेचा नागरिकांनी मोठ्यात मोठ्या सर्वांना सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय भारत.